हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती. तर हा नवरात्रामधला व्हिडिओ असून नवरात्रामध्ये आमच्याकडे देवी आईचा घट बसविला जातो. तर त्यानिमित्ताने घरी छोटंसं भजनाचा कार्यक्रम केलेला होता. तर तोच हा व्हिडिओ. भजन मंडळी येऊन तयार होती आणि भजनाला सुरुवात होणार होती. अशी आपली घटस्थापनेची पूजा झालेली होती. छोटीच मांडणी केली होती. असं घरात छोटी का होईना पूजा केल्यानंतर मनाला एक वेगळीच शांती आणि आनंद मिळतो आणि घरात सुद्धा प्रसन्न वातावरण होते. तर अशा प्रकारे सगळ्यांनी भजनाचा छान आनंद घेतला आणि त्यानंतर आरती वगैरे करून सगळ्यांची जेवणं झाली. जेवणामध्ये साधंच होतं, वरण भात, भाजी पोळी, कोशिंबिरी आणि गोडमध्ये जलेबी. तर असा हा आजचा आपला व्हिडिओ होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.